श्रीनाथ लोखंडे गुलाल फॅन्स क्लब येनवडी आणि अविनाश चव्हाण थैमान फॅन्स क्लब येनवडी या गाडीचा या ठिकाणी उत्तेजनार्थासाठी सातवा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळू ड्रायव्हर सुरूर शिवरे यांचा साज बावऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत अतुल नानासो सुर्वे मोडलिंब पुरंड पंढरपूरकरांचा भारत. बावऱ्या आणि भारत आजच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनासाठी बक्षीस पात्र झाली आणि जी गाडी फायनलला पळाली नाही ती गाडी या ठिकाणी किरण चव्हाण, राहुल चव्हाण वेडवडीकरांचा गुलाल आणि त्यांच्यासोबत अविनाश चव्हाण थैमान फॅन्स क्लब येनवडीकरांचा थैमान ही गाडी उत्तेजनासाठी फायनलला पात्र झाली.
आणि दुसरी या ठिकाणी गाडी फॉल झाली. तास क्रमांक एक मधून पाली गाडी आडबलनाथ प्रसन्न धांगवडी सर्जा औषा रबर प्रेमी भोर तालुका या गाडीचा उत्तेजनार्थासाठी सहावा क्रमांक आला आहे. सहावा आणि सातवा दोघांची बक्षिसाची रक्कम एकत्र करून मानाच्या दोन दोन डाली आहेत, त्या डाली एकत्र करून आपल्याला दिले जाणार आहेत.
सुंदर अशी गाडी पळाली. आडबलनाथ प्रसन्न दांगवडीकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत पळाला भैरवनाथ प्रसन्न येवलीकरांचा बारूद. बारूद आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहा नंबर उत्तेजनार्थ उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
आणि आजचं भव्य दिव्य असं दिलदार केसरी मैदान संपन्न झालं आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून पली गाडी श्रीनाथ प्रसन्न पैलवान सचिन कदम वाटार हिंगे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये वेनवडीकरांच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान सचिन कदम हिंगे वाटार, अजय सोनावणे शिंदेवाडी यांचा कार्तिक पळाला आणि त्यांच्यासोबत रुक्मिणी गोशाळा अर्जुन महाराज साळेकर यांचा नाचा पळाला. कार्तिक आणि नाचा आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर असा पारदर्शक शिस्तबद्ध कोणावरती अन्याय झाला नाही असे या ठिकाणी दिलदार केसरी वेनवडीकरांचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच मधून पलीगाडी एक्का हरण्या ग्रुप राजेवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबू चव्हाण रामसवाडी रामसवाडीकरांचा संग्राम आणि त्यांच्यासोबत हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब बन्नी बन्नी फॅन्स क्लब किकवी यांचा बन्नी पळाला. संग्राम आणि बन्नी आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या भव्य दिव्य अशा दिलदार केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून पली गाडी भैरवनाथ प्रसन्न सूरज बालेगरे सिंध त्रिकूट ग्रुप मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. त्रिकूट ग्रुप मोरगाव मोरगावकरांचा ओम्या आणि त्यांच्यासोबत सूरज बालेगरे शिंद शिंदकरांचा सुदाम. ओम्या आणि सुदाम भव्य दिव्य अशा वेनवडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या दिलदार केसरी वेनवडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला.
तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न कळवाय प्रसन्न पैलवान पांडुरंग भाऊ रानवडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. रवी शेठ पांडुरंग शिंदे वारुमावळ यांचा हळद्या पळाला आणि त्यांच्यासोबत भैरवनाथ प्रसन्न काळवाय प्रसन्न पैलवान पांडुरंग भाऊ रानवडे ऋषी रानवडे यांचा सुंदर सुंदर श्रीकांत डांगे यांचं काळीज. आजच्या सुंदर भव्य दिव्य अशा मैदानातील हळद्या आणि सुंदर भव्य दिव्य मैदानातील वेनवडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या भव्य दिव्य अशा सदतीस वर्षाची परंपरा असलेलं बऱ्याच दिवसानं ड्रायव्हरला या ठिकाणी एक नंबर झाला. असा या ठिकाणी आजच्या दिलदार केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवला, ज्या सीमेमध्ये पंचाने सामना दिला. तास क्रमांक चार मधून पळाली गाडी नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणवरे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाली माऊली फॅन्स क्लब वाठार कॉलनीकरांचा माऊली आणि तुला आभा सत्रे सोमंतळीकरांचा कलेक्टर पाहिला. आणि जी गाडी पाली नाही ती गाडी आहे त्रिमूर्ती मित्रमंडळ संजयनगर सावकार आणि बुलढाणा एक्सप्रेस पब्लिकचा विताड शंभू. माऊली कलेक्टर शंभू आणि सावकार आजच्या दिलदार केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी वेनवडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे.